नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलिसांनी हुलाडबाज पर्यटकांना ठेवलं धास्तीवर, वीस हजार चारशे रुपयेचा दंड वसूल. सातारा पाटण तालुक्यातील सडावाघापूर या ठिकाणी उलटा धबधबा पाहण्यासाठी राज्यातील व जिल्ह्यातील अनेक पर्यटक येत असतात व हुलाडबाजी करत असतात. अशातच अनेक वेळा अनर्थ घडत असतो. अशा हुलाडबाज पर्यटकांना आळा घालण्यासाठी उंब्रज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी एपीआय रवींद्र भुये साहेब यांनी नाकाबंदी करून एकोणतीस वाहनावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करून वीस हजार चारशे रुपयाची दंडात्मक कारवाई केली. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, पोलीस हवालदार अमृत आळंदे, संजय धुमाळ, पोलीस नाईक थोरवे, हेमंत पाटील, विशाल अवघडे, प्रभारी अधिकारी अभिजित पाटील, वीज खडके, अंकित तारळे यांनी भाग घेतला होता. सदरची कारवाई रवींद्र भुये साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. पर्यटकांनी वाहतुकीचे नियम पाळून इतर पर्यटकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन उंब्रज पोलीस स्टेशनकडून करण्यात आले आहे. त्यामुळे हुलाडबाज पर्यटकांना उंब्रज पोलिसांची धास्ती लागलेली आहे. सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.